प्रवीण करनकाल पाटील. प्रवीण म्हणजे निर्व्याज प्रेम. प्रवीण म्हणजे सतत हसतमुख, टेन्शन फ्री. प्रवीण म्हणजे रक्तदाता. प्रवीण म्हणजे मदतीला सदैव तत्पर. प्रवीण म्हणजे इंग्रजीवर लीलया हुकूमत गाजवणारा. प्रवीण म्हणजे पत्रकारितेतला शास्त्री. प्रवीण म्हणजे वृत्तपत्रांच्या जाहिरात विभागातला हरहुन्नरी. हे असं सगळं सगळं खरं असलं तरी प्रवीणची खरी ओळख म्हणजे हा आहे जबरी रसोईया, पंजाबी डिशेसचा मास्टर, खिलवैया. वाह, साक्षात अन्नपूर्णा. प्रवीणचं मूळ धुळ्यातलं, साक्रीचं. यानं मुळाक्षरं धुळ्यात गिरवली. आंग्ल भाषा प्रवीण हा पुण्यात झाला. पत्रपंडित या नात्यानं तो मराठवाडा विद्यापीठात घडला. घरची परिस्थिती बेताची, त्यामुळे कमवा आणि शिका या विश्वविद्यालयानं प्रवीणला घडवलं. या घडण्यात सकाळचा वाटा मोठा. या धुळेकरानं विदर्भात भंडारा गोंदिया गाजवलं. गोपू पिंपळापुरे सर यांनी प्रवीणला ठोकून ठोकून आकार दिला, याच्यातला पत्रकार घडवला. पुढं अविनाश संगवई यांच्या रक्तरंगानं प्रवीणला नवी दिशा गवसली. सेवाधर्मानं याला मोहिनी घातली आणि प्रवीण डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचा समर्पित कार्यकर्ता झाला. त्याच्यातल्या रसोय्याला विष्णू मनोहरांनी हेरलं आणि चवी चवीनं घडवलं. त्यामुळे झालं असं की प्रवीण सूर्यास्तापर्यंत रक्तदान मोहिमेत सहभागी होऊन रक्तसंकलन करतो आणि सूर्यास्त झाला की रक्तनिर्मितीकरिता विष्णूजी की रसोईत पंजाबी रसोईया या नात्यानं कूक करतो आणि रक्तदान इच्छुकांना खिलवतो. हेतू हा की सकस भोजनातून सुदृढ रक्तनिर्मिती व्हावी आणि हे रक्त समाजोपयोगी व्हावं. प्रवीणच्या सामाजिक भावना संवेदनशील आहे. त्याच्या आजच्या दिनांक सतरा मे वाढदिवसाच्या निमित्तानं त्यानं त्याचं नुकतंच शंभरावं रक्तदान केलं. मित्रा, लेका तू पुस्तकाचा विषय आहेस. हे पुस्तक मला लिहायला हवं. खूप पैलू आहेत तुझे. मित्रा, धुळ्यातल्या साक्रीकरांचा तू अभिमान बिंदू आहेस. आज तुझा वाढदिवस. तुझं सारं मनोवांछित पूर्ण होऊ दे, हीच श्री दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना.